ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. नुकतंच जाहीर केल्याप्रमाणे काही दिवसापूर्वी आपल्याला सांगण्यात आलं होतं की भागवत कथा परमरहस्यमयी अशी ही कथा अनेक विद्वानांनी जी गायलेली आहे, अशी ही परमपावन कथा ही आपण अनेक ठिकाणी ऐकली असेल, अनेक ठिकाणी गायली गेलेली असेल, परंतु आज भागवत कथा गोष्टी स्वरूप कशी असेल, कारण की भागवत कथेचे अनेक स्वरूप आहेत. काही ठिकाणी भागवत कथा ही गायली जाते, काही ठिकाणी भागवत कथा ही सांगितली जाते, काही ठिकाणी भागवत कथा ही वाचली जाते, काही ठिकाणी भागवताचं पारायणही केलं जातं. भागवत हे असे एक देण आहे आपल्या हिंदू धर्मियांना, नवे नवे सकल विश्वाला, की सर्व दुःखातून मुक्त होण्यासाठी जीवनाचं तत्त्वज्ञान, आदर्श जीवन कसं जगावं, आम्ही आमच्या जीवनामध्ये आदर्श महान आदर्शांना, भारतीय आदर्शांना घेऊन आमचं जीवन कसं आदर्श करू शकतो, ह्या संबंधीचं तत्त्वज्ञान जर कशात असेल तर ते म्हणजे भागवत ग्रंथामध्ये. आणि म्हणून हे भागवत आज तुम्हाला माझ्या मुखातून वदवून कोणी घेतलं आणि आज एक वक्ता म्हणून, एक भागवत प्रेमी म्हणून त्या महान भागवताची जी गंगा आहे ती माझ्यापर्यंत कशी पोहोचली आणि एक झरा होऊन त्याच भागवतातील ओंजळभर का होईना, परंतु जे ज्ञान आहे जे मला माझ्या सद्गुरूकडून प्राप्त झालं ते आपल्यापर्यंत Dattadhyasi Yogesh Dabhade कसा पोहोचवित आहे याचे एक अनुभव किंवा याचे एक विवेचन भागवत मराठी गोष्टी स्वरूप जे काही आपण पाहणार आहोत तर त्याचं आज आपण करणार आहोत की भागवत भगवान श्रीकृष्णांचं नव्हे तर संपूर्ण देव हे कसे तयार झाले, देवांची संपूर्ण वंशावळ म्हणजे भागवत. भागवतामध्ये अनेक स्कंद आहेत, भागवतामध्ये अनेक अध्याय आहेत.
परंतु या स्कंधामध्येही जर काय परमपावन असेल तर ते भगवान श्रीकृष्णांचे चरित्र. कारण की कृष्ण चरित्र हे माणसाला जीवन कसं जगावं याचं ज्ञान हे देणार आहे. इतर चरित्रही आदर्शवत आहेतच, परंतु श्रीकृष्ण चरित्र हे गायन करण्यासारखं आहे आणि ते परमपावन आहे, ते ज्ञान देणार आहे आणि ते मोक्षही देणार आहे, ते आनंद देणार आहे, दुःख हरण करणार आहे. आणि म्हणूनच श्रीकृष्ण चरित्र एकादश स्कंद याला फार फार महत्त्व प्राप्त झालं आहे. म्हणून हे भागवत करण्याचं जे काही प्रेरणा आहे, जी अंतर्स्फूर्ती आहे, तर ती माझ्यामध्ये झाली कशी, हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. या भागामध्ये आपण ते आज पाहणार आहोत. दत्तदासी हो, भागवत प्रेमी हो, श्रीकृष्ण प्रेमी हो, भागवत हा शब्द जरी उच्चारायचा म्हटलं किंवा भागवत हे ऐकायचं जरी म्हटलं तरी श्रीमद भागवत ऐकण्यासाठी फार मोठं पुण्य लागतं असं संतांनी लिहून ठेवलंय. नवे नवे हा नरदेह हा आपण म्हणतो, पण हा सुद्धा अनेक पुण्याच्या नंतर आपल्याला मिळत असतो. संतांचं प्रमाण आहे, कोटी कोटी योनी कोटी कोटी फेरा, मग लागे वारा नर जन्माचा. आज जर आपण पाहायला गेलो, अनेक जन्म आणि त्या जन्मामध्ये आपल्याकडून होणारं पुण्य आणि त्या पुण्याचा संचय ज्यावेळेस एकवटतो त्यावेळेस मनुष्याला हा देह प्राप्त होतो. हा मनुष्य देह आपल्याला प्राप्त होतो त्या जीवाला. त्यातही मनुष्य देह आहे, परंतु नामाविनमुख सर्पाची ती बेळ, हरिभक्तीविना नरक कशाला जन्माला आलाय? एकनाथ महाराज म्हणतात, सटविनी नेला कैसा नाही. याच्याही पुढे जाऊन जर सांगायचं म्हटलं, काय माये गेली होती भूतापाशी, हरी नाही मुखाशी अरे मुढा. असे अनेक प्रमाण आपल्याला नाथ महाराजांची सांगता येतील की मनुष्य देह हा तर आहेच, परंतु हरिभक्ती, देवभक्ती, ईश्वराप्रती समर्पण हे जे काही भाव आहेत तर हे निर्माण व्हायला सुद्धा फार फार बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी असं माऊली सांगतात. आणि म्हणूनच भागवत करणं किंवा भागवत ऐकणं हे तेवढं सोपं नाही. आज आम्ही देवाकडं जायचं म्हणतो, ईश्वराप्रती समर्पण करायचं म्हणतो, परंतु बऱ्याचशा गोष्टी अशा आडव्या येतात, पापाची कळप पळते पुढे, आणि म्हणून ते आम्हाला तिथपर्यंत जाऊन देत नाही. म्हणून अशा प्रकारचं हे भागवत की मनुष्य प्राण्याला अनेक संकटातून तारतो. म्हणजे कथा ऐकली म्हणजे आपण तारणार आहोत असं काही आहे का? तर भागवत हे आदर्श जीवनमूल्य शिकवतं. म्हणून भागवत हे भारतीय तत्वज्ञानाचं ज्ञान भांडार आहे, ज्ञान समुद्र आहे, ज्ञानसागर आहे. आणि म्हणून त्यातील एक ओंजळ आज योगेश दाभाडे बीड आपल्यापर्यंत पोहोचवणार आहे. तर ते कसे? आमचे आजोबा वैकुंठवासी वारकरी संत उत्तम बाबा दाभाडे, एक वर्षापूर्वी त्यांचं निधन झालं. आणि त्यांचं निधन झालं त्यावेळेचे जे अनुभव होते किंवा त्यांचे जीवनभराचे अनुभव होते ते फार फार म्हणजे विलक्षण होते. उत्तम बाबा यांचं जीवनचरित्र जर पाहिलं तर एक निस्सीम विठ्ठल भक्त ज्यांच्या मुखात